नमस्कार शेतकरी मंडळी आज सोलापूर आणि कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात मंडळी आम्ही तुमच्यापर्यंत कांद्याचे दररोजचे अजिबात पोहोचवत आहोत दररोजचे लेटेस्ट अपडेट लवकर मिळवण्यासाठी आमच्या राजा चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकर मिळतील तसंच आमचं फेसबुक पेज राजाला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे हे आता आपण पाहूयात आज कोल्हापूर बाजार समितीमध्ये तीन हजार चारशे सतरा क्विंटल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वाधिक भाव दोन हजार पाचशे रुपये सहाशे समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव रुपये मिळाला मंडळी हे होते कोल्हापूर बाजार समितीमधील आजचे ताजा कांदा बाजार भाव आता पाहूयात सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला काय भाव मिळाला आहे ते आज सोलापूर बाजार समितीमध्ये सात हजार आठशे एकोणीस क्विंटल लाल कांद्याची आवक झाली यात चांगल्या कांद्याला सर्वात भाव तीन हजार तीनशे रुपये मिळाला तर इतर कांद्याची सरासरी विक्री एक हजार नऊशे रुपयांनी झाली आज सोलापूर बाजार समितीमध्ये कांद्याला सर्वात कमी भाव तीनशे रुपये मिळाला आज सोलापूर बाजार समितीमधील लाल कांद्याचे भाव वाढल्याचे दिसून येत आहे असेच कांद्याविषयक अपडेट सर्वात अधिक मिळवण्यासाठी आमच्या हॅलोबळी राज चॅनलला सबस्क्राईब करा